महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण व्हावा? मराठा समाजाला काय वाटतं यावर?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा हा निर्णय त्या पक्षाने त्यांच्या सोयीप्रमाणे घ्यावा. राहिला मराठा समाजाचा विषय, मी आपल्याला स्पष्ट करतो, या अगोदर देखील ही निवडणूक आम्ही मराठा म्हणून लढलेलो नाही, ही निवडणूक आम्ही मतदार म्हणून याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझा प्रश्न असा आहे की जो समाज 32% लोकसंख्येमध्ये आहे त्याला सोडून निवडणूक होऊ शकते का? तर होऊ शकत नाही. त्यामुळे समाजाने योग्य उमेदवाराला मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की मराठा समाजाची भूमिका काय, आमची भूमिका असण्याचं काही कारणच नाही. आणि या पलीकडे मी थोडं स्पष्ट सांगतो की आमची जी लढाई आहे ती नेतृत्वाविरोधात आहे. आजपर्यंत महाराष्ट्राचं आज अर्ध्यापेक्षा अधिक नेतृत्व किंबहुना डझनापेक्षा जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचेच होते. आम्हाला आरक्षण मिळालं का? आमच्या मागण्या मान्य झाल्या का? तर याचं उत्तर आहे की नाही. त्यामुळे एखादा व्यक्ती जर आज असं भासवत असेल की मी मराठा आहे म्हणून मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा, त्यांच्या ती भूमिकेशी मराठा समाज कधीही सहमत होऊ शकत नाही. आमच्या मागण्या तशाच्या तशा प्रलंबित आहे. त्यामुळे ज्या कोण पक्षाला ज्यांचा मुख्यमंत्री करायचा असेल त्यांनी त्यांच्या मेरिटवर करावा. फक्त एखादा मराठा आहे म्हणून त्याला करावं, एखादा मराठा नाही म्हणून त्याला करू नये, या प्रक्रियेशी मराठा समाजाला देणं घेणं नाही. आज देखील मराठा समाज नैराश्यातून जातोय. आमच्यासमोर ते संकट आहे. समाजाला न्याय मिळवून देण्याचं हे कार्य आमचं बाकी आहे आणि जे कोणाचं सरकार येईल त्या सरकारच्या विरोधात, त्या सरकारच्या समोर लढण्याची मराठा समाजाची तयारी आहे, होती आणि राहील. त्यामुळे मराठाच मुख्यमंत्री व्हावा याच्याशी आमचा संबंध नाही.